बेस्टच्या संपावर पाचव्या दिवशीही तोडगा निघालेला नाही. बेस्ट संपाबाबत बेस्टची आर्थिक स्थिती कळीचा मुद्दा ठरतोय. बेस्टची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी राज्य सरकार आणि मुंबई महापालिका मदतीचा हात देणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
बेस्ट संपाचा तिढा कायम. बेस्ट संपावर तोडगा कधी निघणार? बेस्टची आर्थिक स्थिती कधी सुधारणार? राज्य सरकार पालिका देणार का मदतीचा हात? वेतन करार, ग्रेड पे आणि बोनस या विविध मागण्यांवरून बेस्ट कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. संपावर तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र त्यावर तोडगा निघू शकलेला नाही. यात कळीचा मुद्दा ठरतोय तो बेस्टच्या आर्थिक स्थितीचा. बेस्टवर तब्बल 2000 कोटींचं कर्ज आहे. गेल्या 5 वर्षात 2200 कोटींचं नुकसान झालंय. बेस्टला राज्य सरकारच्या पोषण आहाराचे 500 कोटी रुपये देणे आहेत. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना द्यायला 400 कोटी रुपयांची गरज आहे. त्याचप्रमाणे आर्थिक तूट भरून काढण्यासाठी 1500 कोटींची बेस्टला गरज आहे. आतापर्यंत बेस्टच्या स्थितीवर कधीच चर्चा झाली नव्हती. सध्या तरी यावर चर्चा झाल्याचं कामगार नेते सांगतायत.
समजून घेतलं, पूर्ण चर्चा चांगली झालेली आहे, म्हणून सकारात्मक आहे. आधी काही चर्चांमध्ये समजूनही घेत जात नव्हतं, पण आता व्यवस्थित आणि चांगली चर्चा झालेली आहे.
बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा मुंबईच्या शेजारीच असणाऱ्या ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली यांच्या परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांच्या पगारापेक्षाही कमी आहे. 2006च्या आधी भरती झालेल्यांचा पगार 21 ते 25 हजारांपर्यंत आहे, तर 2007 आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांना फक्त 15 ते 16 हजार रुपये पगार दिला गेलाय. ST मध्ये हा 30,000, KDMC मध्ये ड्रायव्हरचा पगार 35,000, तर NMMT मधील ड्रायव्हरचा 23 ते 40 हजार दरम्यान आहे. एकूणच बेस्ट कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीसह इतर मागण्या मान्य झाल्यास बेस्टच्या तिकिटांच्या भाडेवाढीचा मार्ग अवलंबली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र शहरातील प्रमुख वाहतूक सेवा असलेल्या बेस्टला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी महापालिका आणि राज्य सरकारनं मदतीचा हात देण्याची गरज व्यक्त होते. Raju Sonawane, Saam TV, Mumbai.